माझ्या असं लक्षात आलं की जर कधी आपण जास्तीत जास्त पिरियड घेतला ऑपरेशनला तर आपला पाय बधीर होऊ शकतो किंवा अपंगत्व होऊ शकतो. म्हणून गौरव सरांना मी त्याबद्दल बोललो. गौरव सरांनी मला त्वरित ऑपरेशनची सल्ला दिली आणि मीही त्यांची ती सल्ला मानली. परमेश्वर लक्ष्मण कोल्हे, चिखलीला राहतो. मला पायाला स्पॉन्डिलायसिसचा त्रास झाला होता. L5-4 मध्ये डिस्क स्लिप झाली होती आणि पायाला मुंग्या आणि बधीरपणा फार आला होता. इतक्या पेन होत्या की मी दोन पाऊल सुद्धा समोर चालू शकत नव्हतो. परंतु माझे मित्र रवींद्र पवार यांनी मला डॉक्टर गौरव चांबले सरांचा ॲड्रेस दिला आणि गौरव चांबले सर आमच्या चिखलीला शनिवारला, महिन्याच्या दुसऱ्या व चौथ्या शनिवारला भेटीसाठी येतात, पेशंटची तपासणी करण्यासाठी येतात. मी त्यांना चिखलीला भेटलो, सरांसोबत ओपिनियन घेतली. ओपिनियन घेतल्याच्या नंतर मला असं लक्षात आलं की आपल्याला ऑपरेट करावंच लागणार आणि ऑपरेशन करण्याची नितांत गरज आहे. मी पहिलेही सुद्धा या अगोदरही एक दोन न्यूरोसर्जनला बोललो होतो, परंतु मला त्यांनी पोस्टपोन केले होते की आपण 10 दिवसानंतर बघू, 20 दिवसानंतर बघू. परंतु माझा पाय जास्तीत जास्त दुखत होता आणि पायाला बधीरपणा येत होता. माझ्या असं लक्षात आलं की जर कधी आपण जास्तीत जास्त पिरियड घेतला ऑपरेशनला तर आपला पाय बधीर होऊ शकतो किंवा अपंगत्व होऊ शकतो. म्हणून गौरव सरांना मी त्याबद्दल बोललो. गौरव सरांनी मला त्वरित ऑपरेशनची सल्ला दिली आणि मीही त्यांची ती सल्ला मानली. आणि इथे आणल्यानंतर मला 2 पायऱ्या किंवा थोडंसं 5 फूटसुद्धा चालता येत नव्हतं. सरांनी माझं ऑपरेशन सोमवारी संध्याकाळी 12 वाजता, रात्रीच्या 12 वाजता मला ICUमधून इकडे रूममध्ये शिफ्ट केलं आणि दुसऱ्या दिवशी 10:30-11 वाजता मला चालायला लावलं. मी कुठलाही सपोर्ट न घेता स्वतःच्या स्वइच्छेनं चाललो आणि माझ्या पायामध्ये कुठल्या प्रकारच्या मुंग्या नाही किंवा मला कुठल्या प्रकारची वेदना नाही किंवा मला कुठल्याही प्रकारची कोणताही स्पाईनचा वगैरे त्रास जाणवत नाही. याच्यानंतर मला सरांच्या हॉस्पिटलच्या स्टाफबद्दल सांगायचं. हा स्टाफ अतिशय अतुलनीय स्टाफ आहे. मी बऱ्याचशा ठिकाणी हॉस्पिटलायझेशन केलेलं आहे, बऱ्याचशा दवाखान्यामध्ये व्हिजिट दिलेले आहे, परंतु तिथल्या स्टाफमध्ये आणि इथल्या स्टाफमध्ये जमीन आसमानचा फरक मी समजू शकतो. आणि हेच अशीच टीम वर्किंग सरांना लाभो आणि डॉक्टर चांबले सरांच्या हस्ते अजून लोकांचे चांगलं कल्याण हो आणि स्टाफही सुद्धा त्यांना असाच दीर्घ काम करो, हीच ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो.
Standing on the left side, L4, L5S1 left side disc, 3 o'clock inferior, 9 o'clock lateral, 6 o'clock lateral, 9 o'clock cranial, and 12 o'clock midline. So you see we have identified the neural structure here. This is the traversing root, and just below it is this is the fragment. So this is soft fragment. So what we will do is we will go for the fragment removal, and you see how I am medializing my, so my root is protected now.
And I am putting an incision into the disc proper. So this is a disc where